नुकतंच मतदान संपले आहे. तुम्ही काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहात. आपण कोणत्या प्रभागात उभे आहोत आणि इथला मतदारांचा कौल काय वाटलं, तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव सांगा.
नागपूर शहरामध्ये आपण प्रभाग अठरामध्ये उभा आहोत. जो प्रभाग एखाद्या केंद्रीय मंत्र्याच्या अधिपत्याखाली येतो त्या अशा प्रभाग अठरामध्ये सिकंदरा चौकामध्ये उभा आहे. मी प्राध्यापक दिनेश बानाबाकुडे, जिल्हा निवडणूक प्रमुख, शहर काँग्रेस कमिटी.
हं, काय वाटतं मतदारांचा कौल कसा आहे? फक्त पन्नास टक्केच्या जवळपास मतदान झालेलं आहे सगळ्या मतदान केंद्रावर.
मतदान केंद्र पन्नास टक्के आपण जसं म्हटलं, पण ॲव्हरेज जर काढलं तर पंचावन्न ते साठ टक्क्याच्या दरम्यान पूर्ण मतदान होईल किंवा त्याही पलीकडे मतदान होऊ शकतं, त्यात तीळ मात्र शंका नाही.
हा जो बालेकिल्ला आहे हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. पंजाने कुठपर्यंत धडक दिली या बालेकिल्ल्यामध्ये?
बालेकिल्ला हा जो प्रश्न आहे, हा जो शब्द आहे तो विसरून जा. बालेकिल्ला हा कोणाचाच नसतो, तो तयार करायचा असतो. आणि आजच्या परिस्थितीमध्ये काँग्रेस जमलं पूर्ण चारच्या चारही सीटा आम्ही काढून राहिलो आहे.
पूर्ण पॅनल.
बालेकिल्ला नाही, उद्या तुम्हाला ते लक्षात येईल दुपारी दोन नंतर.
मुख्यमंत्र्यांनी रॅली केली, बाईक रॅली केली, केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी इथं तळ ठोकून होते.
असं आहे, मुख्यमंत्र्यांनी या छोट्याशा भागामध्ये रॅली केली हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्यांना रॅली का करावी लागली हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि अशा ठिकाणी रॅली केली म्हणजेच कुठेतरी घाबरलेपणा त्यांच्यामध्ये सिद्ध झालेला आहे. आणि तोच रिझल्ट तुम्हाला उद्या आम्ही तीन नंतर दाखवून देऊ. मी पहिल्यांदा सांगते, तीन मात्र शंका.
एक आणखी मतदारांनी असं आलं आहे की पैशांचं वाटप झालेलं आहे, तर विरोधी पक्ष म्हणून तुम्ही याच्याकडे लक्ष ठेवलं का?
ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनीच तो वाटप केला आहे, ज्यांना कुठेतरी भीती होती त्यांनी तो पैसा वाटप केलेला आहे. आणि विरोधी पक्ष हा प्रश्न नक्कीच पुढे उचलणार आहे, नक्कीच उचलणार आहे. कारण पैसा लोकांनी घेतला पण मतदान त्यांना केलं असं नाही ना.
अच्छा, हे आहे का? म्हणजे पैसा घेऊन पण मतदान, सारासार विवेक बुद्धीचा वापर केला मतदान नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
काय कारण हा सारासार विवेक बुद्धीचा वापर झालेला आहे. काही लोकांनी पैसा घेतला, पण इथं जी टीम बिना पैशाची काम करणारी टीम आहे आणि सक्षम टीम होती, ज्याचा रिझल्ट मी तुम्हाला सांगितलं की उद्या तुम्हाला नक्की दिसेल.
उद्याच्या निवडेल. माझा शेवटचा एक प्रश्न आहे. अशा पण महिला मला भेटल्या ज्या निराधार योजनेच्या मध्ये पैसे नाही मिळाले, मात्र लाडकी बहीणवाल्यांना बरोबर काल योजनेचे पैसे मिळाले.
कसं आहे कसं आहे की लाडकी बहीण हा फक्त लॉलीपॉप आहे. त्या लॉलीपॉपनुसार उद्या काल का पैसे दिले, दोन महिने अगोदर का दिले नाही, किंवा उद्यानंतर सतरा तारखेनंतर का दिले नाही? कारण लॉलीपॉप देण्याचं काम केलेलं आहे ते सत्ताधाऱ्यांनी. पण लोक सगळ्याच बहिणी आमच्या त्या प्रकारच्या होत्या की पैशामुळे व्होटिंग केलं. त्याचा रिझल्ट मी पुन्हा वारंवार सांगतो आहे की गुलाल या प्रभागामध्ये काँग्रेसचाच राहील, गुलाल काँग्रेसचाच राहील.
हम्म. उद्या गुलाल सोबत घेऊन येत आहे का तुम्ही?
आणि आम्ही पे
इथंच आहे, समोर राहते वाडीकडेच आहे मतदान केंद्र, मतमोजणी केंद्र.
बिलकुल, आणि पेढे देखील आम्ही आम्ही तुम्हाला अख्ख्या मीडिया पेढे या प्रभागातून पहिला पेढा आम्ही तुम्हाला देऊ.
धन्यवाद.
पंजा.